नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. लोकसभा निवडणुकीचा दुसरा टप्पा, तेरा राज्यातील अठ्ठ्याऐंशी जागांसाठी उद्या मतदान, महाराष्ट्रातील आठ जागांचा समावेश. पंकजा मुंडेंनी बीडवर लक्ष केंद्रित करावे, प्रीतम मुंडेंना नाशिकमधून लढवण्याच्या वक्तव्यावर छगन भुजबळांचा सल्ला, शिरूरबाबतही केला खुलासा. सांगलीचे राजकारण तापले, विशाल पाटील यांचा प्रचार करताना माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गाडीवर हल्ला, तक्रार दाखल. सांगली लोकसभा मतदारसंघाची दृष्ट काढू, कार्यकर्त्यांनी सबुरीने घेण्याचा तसेच मशाल पेटवावीच लागणार असल्याचा नाना पटोलेंचा सल्ला. पाटण्यातील हॉटेलला आग, सहा जणांचा मृत्यू, वीस जखमी, पी एम सी एच मध्ये दाखल, पंचेचाळीस जणांची सुटका, अनेकांनी उडी मारून वाचवला जीव. हिंगोली लोकसभेत दोन हजार आठ मतदान केंद्रावर कर्मचारी रवाना, एक हजार अठ्ठावीस केंद्रांची वेबकास्टिंग तर पंधरा संवेदनशील केंद्रावर पोलिसांची नजर. मुंबई, ठाणे, रायगडसह राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पाच दिवस उष्णतेची लाट, मतदानाला बसणार फटका. सांगलीचा आणि कोल्हापूरचा काय संबंध, ठाकरेंनी सांगलीवर कसा काय हक्क सांगितला, विश्वजित कदम यांनी पुन्हा काँग्रेसला सुनावले. आणि पश्चिम बंगालमध्ये शुभेंदू अधिकारींचा बालेकिल्ला कांटी, टीएमसीमध्ये दुफळी, कार्यकर्ता म्हणाला ममता यांनी वाईट चारित्र्याच्या उमेदवाराला तिकीट दिले, तो भाजपचा माणूस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. जायकवाडी धरणात पाण्याची पातळी घटल्याने पाण्याचे स्रोत असलेल्या विहीर, बोरवेल यांच्या पाणी पातळीत देखील झपाट्याने घट झालेली आहे. त्यामुळे जनावरे, शेती व पिण्याच्या पाण्यासाठी पैठण उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आलेले आहे. आज गुरुवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी गेवराई तालुक्यातील तळणेवाडी गावाजवळ माळ्याचा ओढा म्हणून ओळख असलेल्या परिसरात उजवा कालवाच फुटला आणि यामधून हजारो क्युसेस पाणी वायाला गेले. अचानक कालवा फुटल्याने जवळील शेतवस्तीवर देखील पाणी घुसले व सर्वत्र पाणीच पाणी झाल्याने या परिसरात शेतवस्तीवरील लोकात भीतीचे वातावरण पसरले आहे. कालवा फुटल्याने कालव्यातील पाण्याचा प्रवाह गुळज येथून बंद केला असल्याचे समजते. मात्र जलसंपदा विभागाचा कारभार पुन्हा एकदा या निमित्ताने चव्हाट्यावर आला आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. बीड जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात आत्महत्येच्या दोन घटना घडल्या आहेत. पहिली घटना अंबाजोगाई येथील बी एड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर नंदकिशोर फुलारी यांनी काल सायंकाळी साडेचार वाजता महाविद्यालयाच्या कार्यालयातच गळफास घेऊन आत्महत्या केली. नियमित कामकाज आटोपून सर्व कर्मचारी घरी गेल्यानंतर महाविद्यालयाच्या इमारतीची झाडझूड करत सेवक प्राचार्य डॉक्टर फुलारी यांच्या पारदर्शक कॅबिनपर्यंत पोहोचताच त्या त्याच्या निदर्शनास ही गंभीर बाब आली आणि त्यांनी ही माहिती तात्काळ संस्थेच्या इतर कर्मचारी व संस्थाचालकांना दिली. प्राचार्य डॉक्टर नंदकिशोर फुलारी यांच्याकडे या महाविद्यालयाच्या स्थापनेपासूनच प्राचार्यपदाची जबाबदारी होती. ते एक गुणवान, हुशार, अभ्यासू आणि सर्वांना सोबत घेऊन जाणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झाले नसून घटनेची माहिती मिळताच अंबाजोगाई पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. तर दुसरी घटना बीड शहरात घडली. मम्मी मला माफ कर, परत कधी तुझ्या पोटी जन्म घेणार नाही असे शब्द चिठ्ठीत लिहून एका अठ्ठावीस वर्षीय महिलेने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना बीड शहरातील अंकुशनगर भागात घडली. अश्विनी शिंदे कांडेकर वय अठ्ठावीस वर्ष असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव असून नवरा आणि सासूच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली असल्याचे चिठ्ठीमध्ये उल्लेख आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी देशभरात सुरू असून शासकीय कर्मचाऱ्यांना निवडणुकीची संबंधित कामे देण्यात आलेली आहेत. त्यातच वर्धा येथे बीड जिल्ह्यातून निवडणूक बंदोबस्तासाठी तीनशे सत्तर अंमलदार यांना हजर राहण्याबाबत आदेश देण्यात आले होते. यातील पाटोदा पोलीस ठाण्याचे अंमलदार संजय दशरथ गांगुर्डे व परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यातील हरिदास शामराव गीते यांनी बंदोबस्ताला दांडी मारली असल्याचा प्रकार समोर आला. त्यांनी बंदोबस्ताच्या ठिकाणी हजेरी न लावल्याने व पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिलेले आदेशाचे दोन्ही अंमलदार यांनी पालन न केल्याने जिल्हा विशेष शाखेचे शरद कोंडीराम निकम यांनी दिलेल्या तक्रारीवरून बीड शहर पोलीस ठाण्यात त्या दोघा अंमलदाराविरुद्ध एकशे अठ्ठ्याऐंशी कलमाखाली गुन्हा दाखल झाला आहे. बीड जिल्ह्यात दोन वेगवेगळ्या अपघातात दोन तरुण ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. पहिल्या घटनेत अंबाजोगाई लातूर महामार्गावर काल रात्री अकरा वाजता सायगावजवळ दुचाकी आणि राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी बसची धडक झाली. यामध्ये दुचाकीस्वार शेख खलील या तरुणाचा मृत्यू झाला. खलील हा अंबाजोगाई शहरातील वीट उद्योजक शेख दादामिया यांचा मुलगा होता. तर दुसरी घटना बीड शहरापासून जवळच असलेल्या खंडेश्वरी मंदिराजवळ घडली असून यामध्ये बांधकाम मिस्त्री असलेला तरुण मनीष शंकर धवने राहणार अयोध्यानगर बहिरवाडी बीड हा काम संपल्यानंतर सायंकाळी घराकडे जात असताना खंडेश्वरी देवी मंदिराजवळ दुचाकी रस्त्याच्या खाली जाऊन खड्ड्यात पडली. या अपघातात मनीष धवने हा तरुण गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाला. बीड जिल्ह्यातील योग खेळाडू राधिका ॲडव्हान्स योगा सेंटरच्या संचालिका प्राथमिक आरोग्य केंद्र चराठा येथील योग शिक्षिका राधा सचिन तांबे यांना आदर्श योगासन अर्थात योग शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिवकुमार देवकते अध्यक्ष व्यंकटेश बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आकाश पुजारी अध्यक्ष गरुड फाउंडेशन आळंदी यांच्या हस्ते पुणे येथे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस रविवार रोजी समृद्धी मंगल कार्यालय येथे हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राधा सचिन तांबे यांनी बँकॉक, थायलंड येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय योगासन स्पर्धेमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले होते. त्यांची या योग क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन त्यांना हा राज्यस्तरीय आदर्श योगासन पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि आता बातमी परभणीची. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सतरा परभणी लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उद्या शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. ही मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी शहाण्णव परभणी विधानसभा मतदारसंघातील तीनशे तेहतीस मतदान अधिकाऱ्यांची पथके जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांच्या उपस्थितीत आज गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी संबंधित मतदान केंद्रांकडे रवाना झाली असून परभणी लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदान केंद्रे सज्ज झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दत्तू शेवाळे, जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर, प्राध्यापक गणेश शिंदे यांची उपस्थिती होती. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.